Maharashtra Maza news, सर्वसामान्य जनतेचा आवाज.
पुढं पुढं येत आहे. रथाच्या चाकापासून अंतर सोडून बाजूने चला. सर्व भाविक बंधू भगिनींना नम्र विनंती, रथ पुढं पुढे येत आहे. रथाच्या चाकापासून अंतर सोडून बाजूने चला. प्रभू श्रीरामचंद्र की जय. प्रभू श्रीरामचंद्र की जय.
राज्याच्या कानाकोपऱ्यातील महत्त्वाच्या व ताज्या बातम्या पाहण्यासाठी Maharashtra Maza या न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.